लाच घेताना न्यायाधीशालाच पकडलं, सातारा लाचलुचपतची मोठी कारवाई. सातारा येथे एसीबीची मोठी कारवाई. फिर्यादीच्या वडिलांना जामीन देण्यासाठी 5 लाखांची मागणी करणारे 3 जण एसीबीच्या जाळ्यात. संशयितांमध्ये जिल्हा व सत्र न्यायालयाचे न्यायाधीश धनंजय निकम यांचा समावेश, तर आनंद मोहन खरात आणि किशोर संभाजी खरात अशी दोघांची नावं आहेत. फिर्यादीच्या वडिलांना जामीन देण्यासाठी 5 लाखांची मागणी करण्यात आली होती, अशी प्राथमिक माहिती समोर आली आहे. सातारा लाचलुचपत प्रतिबंधक विभाग आणि पुणे लाचलुचपत प्रतिबंधक विभाग यांची संयुक्त कारवाई केली असून सातारा लाचलुचपत विभागात चौकशीसाठी तिघांना घेतलं ताब्यात. याबाबत सविस्तर माहिती अशी की पुण्यातील फिर्यादी संयुक्त राजेंद्र होळकर यांनी वडिलांच्या जामिनासाठी सातारा येथे प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी यांच्या न्यायालयात अर्ज केला होता, परंतु तो नामंजूर होत होता. त्यानंतर जिल्हा सत्र न्यायालयात जामिनासाठी अर्ज दाखल केल्यानंतर या प्रकरणामध्ये 5 लाख रुपयांची लाच मागण्यात आली होती. या प्रकरणी लाचलुचपत विभागाने सापळा रचला आणि यावरून संशयित म्हणून जिल्हा न्यायाधीश धनंजय निकम यांच्यासह आनंद मोहन खरात, किशोर संभाजी खरात असे 2 जणांवर कारवाई करण्यात आली असल्याची माहिती समोर आली आहे. या घटनेनं न्यायविधी विभागामध्ये एकच खळबळ माजली आहे. आपल्यावरील अन्याय किंवा अत्याचाराविरुद्ध दाद मागण्याचे अंतिम ठिकाण म्हणजे न्यायालय. लोकशाही प्रक्रियेत न्यायालय ही स्वतंत्र यंत्रणा अस्तित्वात असल्याने प्रशासन आणि राजकीय दबाव यांच्याविरुद्धची लढाई देखील मोठ्या आशेनं न्यायालयात लढवली जाते. मात्र चक्क न्यायाधीश महोदयांनाच लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने अर्थात एसीबीने पकडल्यानं राज्यात खळबळ उडाली आहे. साताऱ्यातील एका हॉटेलमध्ये सापळा रचून न्यायाधीश महोदयांना पोलिसांनी रंगेहात पकडलं. त्यानंतर गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील प्रक्रिया सुरू आहे. विशेष म्हणजे न्यायालयाच्या आवारातच ही घटना घडली. त्यामुळे सर्वसामान्यांच्या न्याय हक्काचं शेवटचं आश्वासक ठिकाण असलेल्या न्यायपालिकेवरील विश्वासाला देखील या घटनेनं तडा गेलाय. आपला आवाज न्यूजसाठी संदीप जठार.